गेल्या वर्षभरापासून राज्यामध्ये एकाच विषयानं धुमाकूळ घातलाय, तो म्हणजे आरक्षण. कोणालाही माहीत नसलेले manoj jarange हे आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाचे हिरो बनलेत. जरांगेंची मागणी ही मराठ्यांना सरसकट कुणबी दाखले देऊन मराठ्यांना ओबीसींचे आरक्षण लागू करावं अशी आहे. ही मागणी करताच याला ओबीसी नेत्यांनीच मोठा विरोध केलाय. त्यात आघाडीवर नाव येतं ते म्हणजे chhagan bhujbal यांचं. भुजबळांनी जरांगेंच्या मागणीला विरोध करत जरांगे विरोधात ओबीसी समाजात जनमत तयार केलंय. मागच्या वर्षभरापासून राज्यात जरांगे विरुद्ध भुजबळ अशी लढत पाहायला मिळते. त्यामुळे दोघांच्या भांडणामुळे सध्या सामाजिक वातावरण मात्र चांगलंच दूषित झालंय. जरांगे यांच्या आंदोलनामुळे लोकसभेला महायुतीला मात्र चांगलाच फटका बसला. विशेष करून राज्यातील अनेक ओबीसी नेत्यांचा त्यात पराभव देखील झालाय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर यंदा भुजबळांच्या ओबीसी आरक्षणाच्या भूमिकेमुळे आणि manoj jarange यांच्या ओबीसीतूनच मराठा समाजाला आरक्षण हवे या मागणीमुळे निवडणुकीत अनेक मराठा आणि ओबीसी नेत्यांना फटका बसण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. त्यात मराठा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागातील ओबीसी आणि मराठा नेते आहेत. म्हणून जरांगे आणि भुजबळांच्या भूमिकेमुळे राज्यातील कोणकोणत्या मतदारसंघात आणि कोणत्या आमदारांना फटका बसू शकतो अशा राज्यातील महत्त्वाच्या काही मतदारसंघाचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र प्रस्तुत वारं आमदारकीचं. लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला मोठा फटका बसलाय, तर महाविकास आघाडीनेही मोठी मुसंडी मारली आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुतीला राज्यात यश आलं नाही अशी चर्चा सध्या रंगली आहे. मात्र राष्ट्रवादी ajit pawar गटाचे मंत्री chhagan bhujbal यांनी मराठा आरक्षणाच्या वादामुळे आम्ही पडलो असं समजू नका, कारण विदर्भात काही तो वाद नव्हता, तिथेही आपले उमेदवार पडले आहेत असा दावा केलाय. मात्र या दाव्यावरून आता मराठा आंदोलक manoj jarange Patil यांनी छगन भुजबळांवर निशाणा साधलाय. तर manoj jarange यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या एकशे तेवीस आमदारांना पाडणार आहोत अशी घोषणा केली आहे. यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून मराठा समाजातील इच्छुकांनी मध्यंतरी manoj jarange यांची भेट सुद्धा घेतली होती. सध्याची परिस्थिती पाहता एकीकडे maratha aarakshan तर दुसरीकडे ओबीसी आरक्षण या कचाट्यात सरकार चांगलंच सापडलंय. लोकसभा निवडणुकीत याचा फटका महायुतीला बसला. आता विधानसभा निवडणुकीत नेमकं काय चित्र असेल तेच आपण काही मतदारसंघांचा आढावा घेऊन पाहणार आहोत. यात सर्वात अगोदर नंबर येतो तो म्हणजे yeola vidhan sabha मतदारसंघाचा. दोन हजार चार पासून येवला मतदारसंघाची आमदारकी chhagan bhujbal हे भूषवतायत. यापूर्वी या मतदारसंघात वंजारी समाजाचे janardan patil हे आमदार होते. मतदारसंघाचा राजकीय आढावा घ्यायचा झाला तर आज तीस वर्षापासून ओबीसी समाजाचा इथं आमदार निवडून येतोय. एकोणीसशे पंच्याण्णव ला मुंबईमधील माझगाव मतदारसंघातून बाळा नांदगावकरांकडून पराभव झाल्यानंतर भुजबळांनी आपला मोर्चा येवल्याकडे वळवला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून चार वेळेस आमदारकी भूषवलेल्या भुजबळांना यंदा मराठा आंदोलनाचा फटका बसू शकतोय. कारण मराठा आरक्षणाच्या विरोधात भुजबळ यांनी भूमिका घेतल्याने येवल्यातील मराठा समाज हा भुजबळांवरती चांगलाच नाराज आहे. तीस वर्षापासून मतदारसंघात मराठा आमदार नसणं हे सुद्धा मराठा समाजाला रुचणारं नाहीये. त्यामुळे यंदा भुजबळांना येवल्यातून पराभवाचा मोठा धक्का बसू शकतो. याला आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे दोन हजार चार ते दोन हजार चोवीस या वीस वर्षात चारही निवडणुकीत छगन भुजबळांनी मराठा उमेदवाराचाच पराभव केलाय. त्यात kalyan patil, manikrao shinde, संभाजी पवार यांचा समावेश होतो. यंदा मात्र manikrao shinde यांनी sharad पवारांची tutari हातात घेतली आहे, तर संभाजी पवार यांनी uddhav thackeray गटाकडून छगन भुजबळांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी देखील सुरू केली आहे. मराठा उमेदवाराची आणि समाजाची एकजूट झाली तर भुजबळांचा पराभव निश्चित समजला जातोय. त्यामुळे जरांगे विरुद्ध भुजबळ अशी लढत येवला मतदारसंघात झाली तर मात्र भुजबळांचा पराभव हा निश्चित होईल असं बोललं जातंय. आता या दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे कळमनुरी. कळमनुरीच्या मतदारसंघाचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यातील एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणून हा ओळखला जातो. याही मतदारसंघात गेल्या चाळीस वर्षापासून मराठा आमदार मिळालेला नाहीये. त्यामुळे यंदा मतदारसंघाचा आमदार मराठा समाजाचाच असला पाहिजे अशी मागणी पुढे येते. त्यात manoj jarange यांच्या मराठा आरक्षणाच्या भूमिकेमुळे याही मतदारसंघात चांगलाच इफेक्ट पाहायला मिळतोय. सध्याचे विद्यमान आमदार आहेत संतोष बांगर. हे वंजारी समाजाचे. मतदारसंघाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे या मतदारसंघात मराठा समाजानंतर सर्वाधिक संख्या आहे ती धनगर समाजाची. तर धनगर समाजातूनही आता नेतृत्व पुढे येते. मतदारसंघात अल्पसंख्याक असणाऱ्या वंजारी समाजाचा आमदार झाल्यामुळे मतदारसंघात ओबीसी अंतर्गत धनगर समाज हा संतोष बांगरांच्या विरोधात संघटित झालाय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत संतोष बांगर यांना मराठा समाजाच्या विरोधात लढत असताना दुसऱ्या बाजूला धनगर समाजाच्या नेतृत्वाशी देखील संघर्ष करावा लागणार आहे. यानंतर येतो तो म्हणजे परळी विधानसभा. राज्यातील सर्वात हाय व्होल्टेज मतदारसंघ म्हणून हा ओळखला जातोय. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत इथं pankaja munde यांचा पराभव झालाय, तोही अगदी सहा हजार मतांनी. त्यामुळे pankaja munde यांच्या समर्थकांनी मात्र गेल्या अनेक दिवसांपासून मतदारसंघात आंदोलनाच्या माध्यमातून आपला संताप व्यक्त केलाय. त्यांच्या समर्थकांच्या मते beed lok sabha निवडणुकीत manoj jarange फॅक्टर चालल्यामुळे pankaja munde यांचा पराभव झालाय. त्यामुळे manoj jarange यांच्याविषयी वंजारी समाजामध्ये प्रचंड असंतोष पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला गेल्या पन्नास वर्षांपासून मतदारसंघात मराठा उमेदवाराला संधी न मिळाल्यामुळे मराठा समाज सध्या मुंडे परिवारावरतीच नाराज आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीकडून धनंजय मुंडे हे उमेदवार असून तर दुसरीकडे sharad pawar गटाकडून सुनील गुट्टे यांची उमेदवारी पक्की समजली जाते.
जर सुनील गुट्टे विरुद्ध धनंजय मुंडे अशी लढत झाली तर काही प्रमाणात वंजारी समाजाची मतं ही मोठ्या प्रमाणात मराठा समाजातील गुट्टे यांना पडू शकतात. त्यामुळे परळीत यंदा जरांगे फॅक्टर tutari मागं उभा राहील का आणि लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही परळीमध्ये जरांगे फॅक्टर चालणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता येतो तो चौथा मतदारसंघ घनसांगवी. अंतरवाली सराटी हे गाव घनसांगवी मतदारसंघात येतं आणि या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत राजेश टोपे. जेव्हा पहिल्यांदा अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी लाठीचार्ज केला तेव्हा मनोज जरांगेंनी आंदोलन थांबवलं होतं, असा आरोप नुकताच chhagan bhujbal यांनी केला आहे. manoj jarange यांना राजेश टोपे यांनीच परत उपोषणस्थळी बसवलंय असा आरोप देखील भुजबळांनी टोपे यांच्यावर केल्यानं राजेश टोपेंचं नाव सध्या चर्चेत आलंय. जरांगे यांच्या आंदोलनाच्या पाठीमागचा सूत्रधार आहेत राजेश टोपे अशी ओबीसी समाजाची भावना बनली आहे. ओबीसी आंदोलनाचे आंदोलनकर्ते म्हणून लक्ष्मण हाके यांनीही यंदा राजेश टोपे यांना ओबीसींचा झटका दाखवायचाच अशी घोषणा केली आहे. जर ओबीसी मतदारांनी राजेश टोपे यांचा करेक्ट कार्यक्रम करायचा ठरवला तर मात्र राजेश टोपेंचा पराभव हा घनसांगवीतून होऊ शकतो, कारण ओबीसींची संख्या सुद्धा मतदारसंघात भरपूर आहे. वंजारी, धनगर, माळी समाजाची संख्या अधिक असल्याने घनसांगवीत यंदा राजेश टोपेंचा पराभव होईल की काय अशी स्थिती बनली आहे. त्यामुळे सध्या ओबीसी फॅक्टर हा घनसांगवीत तर चांगलाच वर्क होतोय. यानंतर येतो तो म्हणजे गंगाखेड विधानसभा. विद्यमान आमदार आहेत राष्ट्रीय समाज पार्टीचे रत्नाकर गुट्टे. याही मतदारसंघात अनेक वर्षापासून मराठा समाजाला आमदारकी मिळाली नाहीये, त्यामुळे मराठा समाज नाराज असल्याचं बोललं जात आहे. जरांगे इफेक्ट जर मतदारसंघात चालला तर रत्नाकर गुट्टे यांच्या आमदारकीला मोठा धोका होऊ शकतो. पण मतदारसंघात असलेल्या ओबीसी समाजाची संख्या पाहिली तर यंदाही रत्नाकर गुट्टे हे निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती बनली आहे. त्यामुळे गंगाखेडला यंदा जरांगे यांच्यापेक्षा भुजबळ फॅक्टर चालेल असं मोठ्या प्रमाणात बोललं जातंय. त्यानंतर सहावा मतदारसंघ येतो अहमदपूर विधानसभा. इथले विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी ajit pawar गटाचे babasaheb patil. गेल्या अनेक वर्षांपासून babasaheb patil आणि त्यांचे विरोधक विनायक पाटील हेच आळीपाळीने इथली आमदारकी भूषवतायत. मतदारसंघातील जातीनिय मतदार पाहिले तर मतदारसंघात ओबीसी मतदारांची संख्या जरा जास्त आहे. मतदारसंघात धनगर, वंजारी, एलम या समाजाची संख्या असताना सुद्धा इथे अनेक वर्षांपासून मराठा आमदार निवडून येतोय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीचा विचार केला तर यंदा मात्र ओबीसींनी ठरवलं तरच या मतदारसंघात वेगळा निकाल पाहायला मिळू शकतो. त्यानंतर येतो तो मुखेड विधानसभा. हा मतदारसंघ सुद्धा ओबीसी बहुल मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. सध्या बंजारा समाजाचे तुषार राठोड हे इथले आमदार आहेत. मतदारसंघात ओबीसींची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने येथे कायमच ओबीसींचा आमदार निवडून येतोय.
मध्यंतरी माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर यांनी manoj jarange यांची भेट घेऊन इथं मराठा कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. पण सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेतला तर मुखेडमध्ये manoj jarange फॅक्टर चालेल का याबद्दल सांगता येणार नाही. त्यामुळे यंदा मुखेडमध्ये ओबीसी फॅक्टर चालेल अशीच परिस्थिती दिसते. त्यानंतर पुसद विधानसभा मतदारसंघाचा नंबर लागतो. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद हा माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. या मतदारसंघात स्वातंत्र्यापासून आजवर फक्त नाईक कुटुंबातील उमेदवारच जिंकत आलाय. यंदाच्या निवडणुकीत पुसदमध्ये नाईक कुटुंबाची सत्ता असल्यामुळे या मतदारसंघात त्यांच्याविषयी मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. यंदा पुसदचा आढावा घ्यायचा झाला तर मराठा कार्ड मतदारसंघात चालू शकणार आहे. गेल्या पन्नास वर्षात मराठा समाजाला प्रतिनिधित्व मिळालं नसल्यामुळे विधानसभेला महायुतीकडून विद्यमान आमदार इंद्रनील नाईक असतील तर महाविकास आघाडी राष्ट्रवादी sharad pawar गटाचे आशिष देशमुख हे उमेदवार असतील. त्यामुळे लोकांची नाराजी आणि जरांगे फॅक्टर जर मतदारसंघात चालला तर मात्र आशिष देशमुख यांना आमदारकीची संधी यावेळी मिळू शकते. वरील सर्व मतदारसंघाचा आढावा घेतला असता राज्यातील महत्त्वाच्या मतदारसंघांबाबत एक गोष्ट मात्र नक्की जाणवतीये की यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी असो किंवा महायुती या दोन्ही आघाड्यांना manoj jarange फॅक्टर आणि भुजबळ फॅक्टर हा मोठा अडचणीचा ठरणार आहे. या दोघांच्या भूमिकेमुळे महायुती आणि महाविकास आघाडीला मात्र काही जागांवर मोठं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येणार नाहीये. manoj jarange यांनी जर ठरवलं तर त्यांच्या सांगण्यावरून एकशे तेवीस विद्यमान आमदारांचा ते करेक्ट कार्यक्रम करू शकणार आहेत. त्यामुळे जरांगे यांचा अनेक मतदारसंघावर चांगलाच प्रभाव दिसून येतोय. असं असलं तरी भुजबळांचा ओबीसी फॅक्टर सुद्धा काही कमी नाहीये. त्यांनीही बऱ्याच मतदारसंघात महाविकास आघाडीच्या आमदारांची कोंडी करून ठेवलेली दिसते. सध्या तरी आरक्षणाच्या आंदोलनामुळे अनेक आमदारांची आमदारकी मात्र चांगलीच धोक्यात आलेली दिसते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.